कवठेमहांकाळ शहरात शिवसृष्टी व अहिल्यासृष्टी उभारली जावी, संदीप गिड्डे पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईमध्ये भेट घेतली. त्यांनी कवठेमहांकाळ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा भव्य पुतळा उभारून त्या ठिकाणी शिवसृष्टी व अहिल्यासृष्टी उभारली जावी अशी मागणी केली. याबाबतचे निवेदन त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. ते म्हणाले, कवठेमहांकाळ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा मोठा पुतळा नाही. तालुक्यातील शिवप्रेमी व अहिल्याप्रेमी जनतेची दोन्ही स्मारके तात्काळ उभा करण्याची मागणी आहे. शिवसृष्टी व अहिल्यासृष्टी उभारणी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे जुने बसस्थानक, जुने तहसील कार्यालय, जिल्हा परिषदेची जागा अशा अनेक जागा उपलब्ध आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शिवसृष्टी व अहिल्यासृष्टी उभारणीसाठी प्रस्ताव तयार करून द्यावेत, त्यावर तातडीने निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिल्याचे संदीप गिड्डे पाटील यांनी सांगितले.